सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक 94 क्विंटलची. कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7425 रुपये, तर सर्वसाधारण दर 7262 रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक 4200 क्विंटलची. कमीत कमी दर 7025 रुपये, जास्तीत जास्त दर 7050 रुपये, तर सर्वसाधारण दर सुद्धा 7050 रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक 1999 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7220 रुपये, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. पुढची बाजार समिती आहे पारशिवनी. आवक 1441 क्विंटलची. कमीत कमी दर 6850 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 6980 रुपये. पुढची बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे. आवक 890 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7130 रुपये, तर सर्वसाधारण दर 7125 रुपये. पुढची बाजार समिती आहे मानवत. आवक 2250 क्विंटलची. कमीत कमी दर 7160 रुपये, जास्तीत जास्त दर 7295 रुपये, तर सर्वसाधारण दर 7210 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक 65 क्विंटलची. कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7150 रुपये, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक 10,500 क्विंटलची. कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7355 रुपये, तर सर्वसाधारण दर 7238 रुपये.